नमस्कार, मी bharatbhushan shembekar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, अतिशय सुंदर असा विनोद आहे. थोडासा समजायला कठीण आहे, पण विनोद चांगला आहे. आमच्या गल्लीतला बंड्या एक दिवस शाळेतनं घरी आला तेव्हा त्याचा चेहरा पडला होता. मग बाबांनी विचारलं, बंड्या चेहरा का रे पडला? तर बंड्याने सांगितलं, बाबा आज शाळेमध्ये मला शासन व्यवस्था शिकवली आणि मला काही कळलं नाही. बाबा म्हटले, अरे बंड्या सोपं आहे, मी तुला सांगतो समजून. हे बघ, आपल्या घरामध्ये मी पैसे मिळवून आणतो तेव्हा मी झालो भांडवलदार. आपल्या घरामध्ये हुकूम कोणाचा चालतो? तुझ्या आईचा. तेव्हा तुझी आई झाली सरकार. आपल्याकडे एक काम करणारी मोलकरीण आहे, तिला आपण म्हणूया कामगार. तू आहेस या देशाचा सामान्य नागरिक आणि तुझा जो धाकटा भाऊ आहे ना, तो आहे या देशाची भावी पिढी. सोपं आहे सगळं. बंड्याला काय कळलं नाही, पण बंड्या म्हणाला, ठीक आहे बाबा, कळलं म्हणून. रात्री काय झालं, बंड्याच्या धाकट्या भावानं अंथरूण ओलं केलं, झोपेतच सुसू केली, लागला रडायला. आता बंड्याची झोपमोड झाली. मग बंड्यानं विचार केला, आईला उठवून आणूया. मग बंड्या आईला उठवून आणायला गेला तर आई गाढ झोपलेली होती. मग बंड्यानं विचार केला, आपण मोलकरणीला उठवून आणूया. मग बंड्या मोलकरणीला उठवून आणायच्या तिच्या खोलीत जाणारच होता, तेवढ्यात तिच्या खोलीत त्यानं बाबांना बघितलं आणि गुपचूप निघून आला. दुसऱ्या दिवशी सकाळी बंड्याच्या बाबांनी बंड्याला परत विचारलं, बंड्या तुला काल शासन व्यवस्था मी समजावून सांगितली होती, आहे का लक्षात? बंड्या म्हणाला, हो बाबा माझ्या लक्षात आहे. बाबा म्हटले, तसं नाही, मला सांग तुला काय समजून समजलंय ते. तर बंड्या म्हणाला, बाबा त्याचं असं आहे, भांडवलदार जेव्हा कामगारांची पिळवणूक करत असतात तेव्हा सरकार झोपलेलं असतंय. देशातली भावी पिढी मूलभूत हक्कांसाठी टाहू फोडत असते आणि याचा त्रास मात्र सामान्य नागरिकांना होत असतो.